होत असो, दुःखाचा डोंगर कोसळला असो की सुखाचा वर्षाव होत असो, मनाला लागलेले चिंतेचे ग्रहण असो की आठवणीचे तारे लुकलुकत असो, आठवते ती फक्त आई, आठवते ती फक्त आई. अहो, काही लोकांना वस्तूची किंमत कळते पण आईची किंमत कळत नाही. एक आई स्वतः उपाशी राहून आपल्या मुलाला घास भरवते, कारण तिला वाटत असतं आपल्या भविष्यातील आपला एकच आधार तो म्हणजे आपला मुलगा. पण पुढे काय होतं, तो मुलगा त्या आईला वृद्धाश्रमाची वाट दाखवतो. अहो, स्वतःच्या सुखाचा त्याग करून त्या आईनं त्या मुलाला वाढवलं असतं आणि तो तिला वृद्धाश्रमाची वाट दाखवतो. किती वेदना होत असतील ना त्या माऊलीच्या जीवाला. जवळ किती धनदौलत असलं तरी आईसारखं प्रेम, आईसारखं प्रेम अख्ख्या जगात कुठेच तुम्हाला मिळू शकणार नाही. ज्या आईनं मला 9 महिने तिच्या उदरात वाढवलं, जिच्यामुळे मी जग पाहिलं, तिच्यासाठी एक कविता. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावं, आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावं, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं तुम्ही सांगा, तुम्ही घरी येताना तुमच्या आईसाठी विनाकारण काय आणता? तुम्ही घरी येताना तुमच्या आईसाठी विनाकारण काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, आपण मात्र बोलताना विनाकारण शिव्याही भरून. लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते, कधी दैवा पुढे, देवा पुढे, नशिबा पुढे. लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते, फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी.